उन्हाळा सुरू झाला की घराघरामध्ये वर्षभराच्या साठवणीचे पदार्थ केले जातात. तर आज आपण पाहणार आहोत वर्षभराच्या साठवणीचं मेतकूट किंवा मेतवणी. तर मेतवणीचं योग्य प्रमाण काय आहे आणि ते कसे खाल्ले जाते ते सुद्धा व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर इथे मी कपनं हे डाळी वगैरे मोजून घेतलेलं आहे. तर तुम्ही घरातली एखादी वाटी कोणतीही सेट करून त्याने सगळ्या डाळी मोजून घेऊ शकता. तीन कप इतकं हरभरा डाळ आणि दीड कप इतकं मुगाची डाळ घेतलेली आहे आणि सोबतच या ठिकाणी अर्धा कप तुरीची डाळ आणि अर्धा कप इथे मी उडदाची डाळसुद्धा घेतलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही वाटीचं प्रमाण घेत असाल तर त्याच वाटीने सगळे प्रमाण घ्यायचे. आणि सोबतच इथे मी घेतलेलं आहे पाव कप इतकं जिरे, पाव कप इतकं गहू, पाव कप इतकं धने आणि पाव कप इतकं इथे मी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ जो कोणता तुम्ही रोजच्या जेवणासाठी वापरता ते घेतलं काही हरकत नाही. आणि सोबतच इथे मी साधारण दीड चमचा इतकं मेथीदाणा घेतलेला आहे. तर या ठिकाणी लाल सुक्या मिरच्या साधारण वीस ते पंचवीस घेतलेल्या आहेत, कमी तिखटाच्या आहेत. जर तिखट जास्त असलेल्या मिरच्या घेत असाल तर प्रमाण थोडं कमी करा. आणि त्याचबरोबर रंगासाठी इथे मी पाच ते सहा बेडगे मिरची आणि सोबतच इथे एक हळदीचा कोंब किंवा हळकोंड थोडंसं कुटून घेतलेला आहे. साधारण दोन इंचाचा हळकोंड असेल, त्याला थोडंसं ओबडधोबड कुटून घेतलेला आहे. ह्या सगळ्या डाळी कोरड्या कपड्याने छान असं पुसून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भाजण्यासाठी आता इथे आपल्याला जाड बुडाची कढई घ्यायची आहे आणि सुरुवातीला आपल्याला चणा डाळ किंवा हरभऱ्याची डाळ भाजून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून छान हलकंसं रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. करपू द्यायचं नाही किंवा अगदीच लालसर करायचं नाही. तर या ठिकाणी गॅसचा फ्लेम कुठेही मोठा करायचा नाही, फक्त चणा डाळ भाजेपर्यंतच वेळ लागतो, बाकीच्या डाळीला जास्त वेळ लागत नाही. तर इथे साधारण एक सात ते आठ मिनिटानंतर आपली चणा डाळ छान असं भाजल्या गेलेली आहे. आता एका परातीमध्ये काढून घेऊया. सोबतच त्याच कढईमध्ये आता भाजून घेऊया मुगाची डाळ. तर इथे मी सालीची मुगाची डाळ घेतलेली आहे. पॉलिशची जर घेत असाल तर तेही तुम्ही घेऊ शकता, काही हरकत नाही. तर आता हे सुद्धा छान असं मध्यम गॅस ठेवून छान खमंग वास येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अगदी पटकन भाजल्या जाते. तर या ठिकाणी इथे आपली मुगाची डाळसुद्धा छान लालसर असं भाजल्या गेलेली आहे. हे सुद्धा आता परातीमध्ये काढून घेऊया. आणि त्याचबरोबर आता त्याच कढईमध्ये इथे मी तुरीची डाळ टाकून घेत आहे. आता ते सुद्धा हलकंसं रंग चेंज होईपर्यंत मध्यम गॅसवर भाजून घ्यायचं आहे. छान असं हलकंसं रंग चेंज झालं की परातीमध्ये काढून घेऊया. सोबतच त्याच कढईमध्ये इथे मी उडदाची डाळसुद्धा टाकून घेत आहे. तर उडदाची डाळ भाजते वेळेस मस्त खमंग वास येतो. तर भाजले की नाही ते तेव्हाच समजतो, हलकंसं रंगसुद्धा चेंज होतो. तर या ठिकाणी उडदाची डाळसुद्धा छान असं भाजल्या गेलेली आहे, परातीमध्ये काढून घेऊया. तर त्याच कढईमध्ये गहू भाजून घेऊया. तर या ठिकाणी आपण जसजसे जास्तीचे प्रमाण घेतलेले होते ते सुरुवातीला भाजून घ्यायचं, कमी कमी प्रमाण जे आहे ते लास्टला भाजून घ्यायचं.
तर नंतरचे प्रमाण जास्त वेळ लागत नाही, पटापट होतात. तर या ठिकाणी गहूसुद्धा छान असं फुटल्यासारखं झालेलं आहे, ते सुद्धा परातीमध्ये काढून घेऊया. सोबतच तांदूळसुद्धा भाजून घेऊया. तांदळाचा रंग हलकंसं चेंज होईपर्यंत भाजून घेऊया. तर या ठिकाणी तांदूळसुद्धा व्यवस्थित भाजले गेलेले आहे, परातीमध्ये काढून घेऊया. सोबतच धने, तर धने भाजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, कारण आपली कढई जी आहे छान असं गरम झालेली आहे, फारसं वेळ लागत नाही. हलकंसं गरम झालं की आपल्याला ताटामध्ये किंवा परातीमध्ये काढून घ्यायचं. त्यासोबत आता जिरेसुद्धा याच पद्धतीने भाजून घेऊया. तर जिऱ्याचा मस्त खमंग वास येतो, तर तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी जिरेसुद्धा छान भाजले गेलेले आहेत. आता टाकून घेऊया मेथीदाणा. तर मेथीदाणासुद्धा लगेचच भाजला जातो आणि त्याचबरोबर यामध्ये टाकून घेऊया हळदीचं खोम किंवा हळकुंड, जे आपण थोडंसं ओबडधोबड करून घेतलेलं होतं ते सुद्धा हलकंसं भाजून घ्यायचं. तर या ठिकाणी सगळे जिन्नस छान असं भाजून झालं की लास्टला आपल्याला भाजून घ्यायचं आहे यामध्ये लाल मिरची. मिरच्या थोडंसं वाळवून घेतल्यामुळे छान खुसखुशीतपणा येते आणि गिरणीवरून जेव्हा आपण मेतवणी किंवा मेतकूट दळून आणतो त्यावेळेस व्यवस्थित असं गिरणीला दळल्या जाते. तर या ठिकाणी हलकंसं एखाद मिनटं आपल्याला कमी गॅसवर छान कुरकुरीत होईपर्यंत ह्या मिरच्या भाजून घ्यायचा आहे. तर इथे मिरच्यासुद्धा भाजल्या गेलेल्या आहे, आता परातीमध्ये काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आता एवढ्या प्रमाणासाठी इथे मी साधारण मेतवणीच्या एवढ्या प्रमाणासाठी इथे मी पोहे खायच्या चमच्याने साधारण चार चमचे इतकं मीठ घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर कपनं मोजल्यास एक चमचा कमी आहे पाव कपला तेवढं मीठ घेतलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मिठाचं प्रमाण तुम्ही मिक्स केल्यानंतर एखादा अर्धा चमचा वरतून आणखीन टाकू शकता, पण मीठ जे आहे हलकंसं गरम करूनच टाकायचं. तर या ठिकाणी सगळं जिन्नस थंड झालं की आता आपल्याला घरघंटीवर किंवा गिरणीवरून दळून आणायचं आहे. तर या ठिकाणी मी हे सगळं दळून आणलेलं आहे. तर पहिल्यांदा आपल्याला हे दळलेलं सगळं मेतवणी किंवा मेतकूट छान असं चाळून घ्यायचं आहे. तर सगळे जिन्नस खाली वरे होतात, त्यासाठी एकसारखं होण्यासाठी हे या पद्धतीने चाळून घेणं आवश्यकतेचं आहे. तर या ठिकाणी मेथवणी सगळी चाळल्यानंतर या पद्धतीचे जे जाडसर कण असतात ते सुद्धा आपल्याला बरणीत भरून ठेवायचं आहे. तर भाजीमध्ये वगैरे यूज करता येतो आणि एखाद्या भाजीमध्ये यूज करून कशी भाजी तयार करायची ते सुद्धा पुढे व्हिडिओ येणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे आपली सगळी मेथवणी चाळून झालेली आहे, मस्त रंगसुद्धा सुरेख आलेला आहे. तर मेथवणी टिकून ठेवायची असेल वर्षभर तर एखाद्या कोरड्या बरणीमध्ये छान गच्च झाकणाच्या डब्यामध्ये भरून ठेवायचं आणि रोजच्या जेवणासाठी रोजच्या खाण्यासाठी छोट्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. मोठ्या बरणीमध्ये किंवा छोट्या बरणीमध्ये कोरडा चमचाच वापरायचा, ओला चमचा ओला हात लावायचा नाही, म्हणजे हे मेथवणी टिकून राहते. तर तुम्ही जे घेतलेलं प्रमाण आहे ते अगदी कमी गॅसवर भाजायचं, म्हणजे छान असं हे मेथवणी खमंग खायला सुद्धा लागते आणि छान असं टिकून राहते. मोठ्या गॅसवर भाजायचं नाही किंवा अगदीच कच्चं ठेवायचं नाही, हे लक्षात ठेवा.
आता खाण्याची पद्धत पाहूया. तर इथे मी तीन वाट्यामध्ये मेथवणी घेतलेली आहे. तर साधारण छोट्या लिंबाच्या आकाराचा चिंच कोळून या मेथवणीवर त्याचा कोळ टाकून घेतलेला आहे आणि सोबतच चमचाभर साखर आणि थोडंसं कांदे बारीक चिरलेले यामध्ये टाकून घेतलेलं आहे. दुसऱ्या वाटीमध्ये इथे मी घेतलेलं आहे दही. तर दही साधारण अर्धे वाटी घेतलेलं आहे, यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर कच्चा कांदा चिरून यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि इथे मी तडका पॅनमध्ये साधारण एक पाच चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि जिरे मोहरी यामध्ये छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकून घेतलेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता तिसऱ्या वाटीमध्ये हे कडून घेतलेलं किंवा गरम करून घेतलेलं तेल टाकून घेतलेलं आहे. कच्चं तेल सुद्धा यामध्ये वापरू शकता, काही हरकत नाही. आता त्या दोन्ही वाट्यामध्ये सुद्धा हे गरम करून घेतलेलं तेल टाकून घेतलेलं आहे थोडं थोडं. तर हे जे तयार केलेली मेथवणी आहे तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता. तर या पद्धतीने खाल्ली जाते आणि त्याचबरोबर गरम गरम भातावर तूप आणि मेथवणी टाकून सुद्धा खाल्ली जाते. तर आवडीप्रमाणे हे मेथवणी खाल्ली जाते. कोणी मुरमुऱ्यावर, पोह्यावर सुद्धा हे मेथवणी थोडंसं तेल टाकून लावून खाल्लं जातं. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही तुमच्या पद्धतीने खाऊ शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अशाच मस्त नवनवीन रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.